नमस्कार. आजचा व्हिडिओ असाच सहज घरात बसून व्हिडिओ काढतोय. काय आज का पाऊस वातावरण दिसत नाही एवढं, का सांगता येत नाही. संध्याकाळचा पाऊस येतो. खूप भाताचं नुकसान होतं आहे. भात लोक कापतायत. हे बघा, भात घरी आणून ठेवलेला आहे. हे घरी भात आणून ठेवलेला आहे. मग काय करणार, पावसामुळं आणून ठेवायला लागतं आहे. नुकसान झालं आहेच पावसाने. हे बघा भात, हे भातच आहे. पाठी पोर फटाकडे वाजवत आहेत, त्यामुळे आवाज येतोय. हे बघा पुरा भात. हे बघा भातच भात आहे, दाखवतो. हे भात आहे, शेतकऱ्यांचं सोनं. हे शेतकऱ्यांचं सोनं आहे भात म्हणजे. हे बघा कसं वाटतं ते, इकडं पूर्ण भातच आहे. हे शेतकरी लोकांचं सोनं म्हणतात ना भाताचं, ते बघा. हे भात शेतकरी लोकांचं सोनं. हे पिकल्याशिवाय काय मार्गच नाही. आणि परत पाऊस येतो, त्यामुळे नुकसान फुल पावसामुळं, त्यामुळे फुल नुकसान होतो. पाऊस आला की धांदल होते, म्हणजे भात भिजवून देऊ शकत नाही. भात भिजलं ते फुगतं, म्हणजे रुजू शकतं, मग काळं पडतं, आता खूप नुकसान होतं. असं आहे परिस्थिती. मग काय, आज काय पाऊस नाही आहे. आपण व्हिडिओ करूया, म्हणजे घरात बसून बसून कंटाळा आला आहे, त्यामुळे आपला व्हिडिओ काढायला सुरुवात झाली, काढू शकतो. हे बघा, हे नारळ आहे. हे बघा डब्यात लावलेले आहे नारळ, असं आहे. चला दाखवतो सर्व. असं. हे बघा, हे भात आहे.
बघा, भातच पुरं भात आहे. आज वाटते इकडनं घरे कसे दिसत आहेत बघा. संध्याकाळचे वाजले 4, संध्याकाळचे 4 वाजले, त्यामुळे परिस्थिती अशी आहे. पण पावसाचं वातावरण काय दिसत नाही एवढं. नाही तर कधी पण पाऊस आहे, ढगाळ आहे पुढं, कधी पण पाऊस येऊ शकतो, हे सांगता येत नाही. मग बघा कोकणातलं कसं वातावरण आहे. चला, आपला व्हिडिओ इतकाच. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. जास्त व्हिडिओ काढत नाही, आपला थोडक्यात व्हिडिओ काढतो म्हणून जास्त व्हिडिओ नाही. व्हिडिओ आवडला असेल ते शेअर करा, लाईक करा. चला धन्यवाद, टाटा, बाय बाय. चला, व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला टाटा, बाय बाय.